सर्वांना नमस्कार. आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दिवाणखवटी गणपती येथे जमलेलो आहोत. Kokankatta न्यूज चॅनेल यूट्यूबद्वारे आपण आज कुमार सम्यक मनोज तांबे याची मुलाखत घेणार आहोत. मुलाखतीचं कारण असं की राष्ट्रीय स्तरावरील नवोदय विद्यालयाच्या प्रवेशासाठी त्याची निवड झालेली आहे आणि त्यासाठी मी सर्वानुमते त्याचं खूप खूप अभिनंदन करते.
माझ्याकडून तुम्हाला सर्वांना धन्यवाद.
आता मी तुला काहीतरी थोडक्यात प्रश्न विचारते, त्याची तू उत्तरे दे. नवोदय विद्यालयाच्या परीक्षेची तयारी करताना तुम्हाला कोणते आव्हान वाटले आणि ते कसे पार पाडलेस तू?
आमचे साहेब भोसले साहेब यांची प्रेरणा मिळाली व आमचे गुरुजी लष्कर सर यांनी चांगले मार्गदर्शन केले व नियमितपणे अभ्यास करून घेतला. याच्यामुळेच मी हे यश मिळवले आहे.
खूप छान. त्यानंतर गुरुजींच्या मार्गदर्शनाने तुला कोणते महत्त्वाचे धडे मिळालेले आहेत?
की रोज नियमितपणे अभ्यास करावा व अभ्यास केल्यामुळे आपण उत्क्रांती घडवू शकतो.
खूप छान. त्यानंतर तुझ्या अभ्यासाची दिनचर्या कशी होती?
मी सकाळी 5 वाजता उठायचो, 1 तासात फ्रेश होऊन नाश्ता वगैरे करायचो. त्याच्यानंतर मग मी 6 वाजता अभ्यासाला बसायचो. 8 वाजेपर्यंत एक प्रश्नपत्रिका व्हायची. त्याच्यानंतर मी शाळेच्या तयारीला सुरुवात करायचो. शाळेची तयारी झाली की मी शाळेत येऊन गुरुजी आम्हाला एक प्रश्नपत्रिका सोडवायला द्यायचे. प्रश्नपत्रिका सोडून झाले की जे चुकलेले प्रश्न असायचे त्याच्यावरती गुरुजी आमचे मार्गदर्शन करायचे. नंतर मग थोडे मराठीवर मार्गदर्शन करून झाले की थोडे गणितावरती. मग रात्री आम्हाला एक प्रश्नपत्रिका सोडवायला द्यायचे व थोडेसे मराठीचे पाठांतर व गणिताचे पाठांतर करायला सांगायचे.
खूप छान. त्यानंतर भविष्यातील तुझं शिक्षण आणि करिअर विषयी तुझे काय स्वप्न आहेत?
मला मोठे होऊन IAS officer बनायचे आहे, कारण माझ्यासारखे आणखीन अजून गरीब विद्यार्थी असतील त्यांना माझ्यासारखे घडवायचे आहे आणि माझ्यासारखे अनेक अजून सम्यक असतील त्यांना माझ्यासारखं घडवायला हवं आहे. कारण आपण जर शिकलो तरच आपण उत्क्रांती करू शकतो. जर आपण उत्क्रांती केली तरच आपला समाज व देश पुढे जाऊ शकतो.
तुझे विचार खरंच खूप सुंदर आहेत. आणि आता एक शेवटचा प्रश्न, आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना तू कोणता संदेश देशील?
की रोज नियमितपणे अभ्यास करावा व गुरुजी किंवा बाई मार्गदर्शन करत असतील तर आपण व्यवस्थित ते ऐकावे व समजून घ्यावे. त्याच्यानंतर जर आपल्याला अभ्यास देत असतील तर तो पूर्ण व्यवस्थित करावा.
खूप खूप धन्यवाद तुझे. बस खाली. आता यानंतर आमच्या शाळेचे मुख्याध्यापक लष्कर सर आणि त्याचे मार्गदर्शक ते त्यांचे मनोगत थोडक्यात व्यक्त करतील.
सर्वप्रथम मी या ठिकाणी सम्यकची आई आणि सम्यक या ठिकाणी उपस्थित आहे. त्या दोघांचंही शाळेच्या वतीनं, शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने त्याचं खूप खूप अभिनंदन करतो. सम्यक हा मुळातच हुशार विद्यार्थी आहे. इयत्ता पहिलीपासून तर आज पाचवीपर्यंत त्याची मी त्याचा वर्ग शिक्षक, त्याचा मार्गदर्शक म्हणून त्याला वेळोवेळी मार्गदर्शन दिले. मुळात हुशार स्वभाव असल्यामुळं त्याला विविध स्पर्धा परीक्षांची आवड होती. स्पर्धा परीक्षेतील वेगवेगळे जे विषय होते, गणित असतील, मराठी असेल, बुद्धिमत्ता असेल, या विषयातील विविध जे अवघडातले अवघड प्रश्न आहेत ते कसे सोडवायचे याची त्याला एक प्रकारची म्हणजे नवीन नवीन गोष्टी त्याला शिकायची आवड होती. आणि त्याचमुळं तो नवीन नवीन जे भाग असतील अध्ययन अध्यापनामध्ये तो कसे समजून घेता येतील यासाठी तो धडपडत असायचा. आणि ते धडपडत असताना त्याला योग्य मार्गदर्शन आम्ही देण्याचा प्रयत्न केला आणि आज आम्ही योग्य मार्गदर्शन, योग्य नियोजन यामुळे सम्यकला आज जी नवोदय परीक्षा झाली, या नवोदय परीक्षेमध्ये पात्र होण्यासाठी योग्य मार्गदर्शनाने त्याला मदत आणि योग्य मार्गदर्शन दिले आहे.
धन्यवाद सर. आणि आता यानंतर शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ अर्चना मोरे या थोडक्यात मनोगत व्यक्त करतील.
आमच्या शाळेचा विद्यार्थी सम्यक मनोज तांबे या स्कॉलरशिपच्या नवोदयच्या परीक्षेसाठी पास झालेला आहे, म्हणून त्याला माझ्या मनापासून स्वागत, शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद. आणि यानंतर मी ममता तांबे या शाळेमध्ये कंत्राटी शिक्षिका म्हणून आहे. पण सम्यक हा खूप हुशार आणि जिज्ञासू मुलगा आहे आणि तो खूप चिकाटीने अभ्यास केलेला आहे. पुढील आयुष्यासाठी त्याला खूप खूप शुभेच्छा. आणि इथे सर्वजण उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचं मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.